शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.
आजचा दिवस आहे गौरवाचा, उगवला एक तेजस्वी सूर्य समाजहितासाठी लढणारा, ज्याने दिला संविधानाचा अनमोल वारसा, देशाला दिला नव्या भविष्याचा आधारसा. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे युगपुरुष बोधिसत्व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मार्तंड विजय लॉज आणि स्वामी समर्थ सहकारी पतसंस्था जेजुरी यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रमेश बयास देशमुख, उपाध्यक्ष, जेजुरी नगर परिषद.
नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत करते. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पाकिस्तानला त्यांच्या सर्वात मोठ्या प्रांत बलुचिस्तानमध्ये बंडखोरीचा सामना करावा लागत असून अशा परिस्थितीत तो आता या क्षेत्रात अमेरिकेला प्रवेश मिळवून देण्याचा विचार करतोय. पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी अमेरिकेला खाणकाम भाडेपट्टा देण्याची योजना आखली आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी काल अमेरिकेचे समकक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना रशियाच्या आक्रमणामुळे झालेल्या विध्वंसाला चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी त्यांच्या देशाला भेट देण्याचे आवाहन केलंय. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील मुख्य आरोपी आणि फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक करण्यात आली आहे. भारतीय सुरक्षा एजन्सीच्या विनंतीवरून चोक्सीला अटक झाली असून केंद्रीय अन्वेषण ब्युरोने बेल्जियममधील सरकारकडे विनंती केली होती. त्यानंतर 65 वर्षीय मेहुल चोक्सी याला अटक झाली आहे. चीनच्या वाणिज्य मंत्रालयानं अमेरिकेला परस्पर शुल्क पूर्णपणे रद्द करण्याचं आवाहन केले. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल स्मार्टफोन, लॅपटॉप आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांना आयात शुल्कातून सूट दिली आहे. बहुतेक चीनी वस्तूंना अजूनही 145% कर आकारला जात असल्यानं इलेक्ट्रॉनिक वस्तूंना करमुक्त करण्याच्या निर्णयाचे ते अजूनही मूल्यांकन करत असल्याचं चीनने म्हटलंय. अमेरिकेच्या गृह सुरक्षा विभागानं तेथे राहणाऱ्या परदेशी नागरिकांना अल्टिमेटम दिला असून अमेरिकेत 30 दिवसांपेक्षा जास्त काळ राहणाऱ्या परदेशी नागरिकांना विभागानं सरकारकडे नोंदणी करण्यास सांगितले. जर या लोकांनी असे केले नाही तर त्यांना दंड आणि तुरुंगवास होऊ शकतो असं सांगण्यात आलंय. रशियाने युक्रेनच्या सुमी शहरावर बॅलिस्टिक क्षेपणास्त्र हल्ला केलाय. यामध्ये 21 जणांचा मृत्यू झालाय. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी ट्विटरवर हल्ल्याचा व्हिडिओ शेअर केलाय. नोबेल साहित्य पुरस्कार विजेते मारिया वर्गास लोसा यांचं वयाच्या 89व्या वर्षी पेरूच्या राजधानीत निधन झालंय, अशी घोषणा त्यांच्या कुटुंबाने सोशल नेटवर्क एक्सवर केली आहे.
थायलंड आणि म्यानमारमधील विनाशकारी भूकंप ताजी असतानाच एकाच दिवसात २ वेळा पाकिस्तानमध्ये भूकंपाचे जोरदार धक्के बसलेत. भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर 5.8 मोजण्यात आली असून भूकंपाचा धक्का इतका तीव्र होता की त्याचे धक्के केवळ पाकिस्तानमध्येच नव्हे तर भारतातही जाणवलेत. वक्फ कायद्याविरोधात झालेल्या हिंसक निदर्शनांनंतर काल पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद जिल्ह्यात केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या 17 कंपन्या तैनात करण्यात आल्या होत्या. 150हून अधिक लोकांना अटक करण्यात आली आहे आणि गोळीबारात जखमी झालेल्या एका व्यक्तीला सरकारी आरोग्य सुविधेत दाखल करण्यात आलंय असं पोलिसांनी सांगितलंय. सिरियाचे अहमद अल शारा अध्यक्ष म्हणून आखाती देशाच्या दुसऱ्या भेटीसाठी संयुक्त अरब अमिरातीला जातील असे सिरियानं सांगितले, कारण देशाचे इस्लामी राज्यकर्ते परदेशी भागीदारांना आश्वासन देण्याचा प्रयत्न करतायत की ते समावेशक राजकीय व्यवस्था निर्माण करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हरियाणामधल्या अनेक प्रकल्पांचं उद्घाटन केलंय. प्रधानमंत्री हिसार ते अयोध्या या व्यावसायिक विमान उड्डाण सेवेला हिरवा झेंडा दाखवला असून हिसार विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचे पायाभरणी केली आहे. राष्ट्रीय राजधानी नवी दिल्लीच्या न्यू मोतीबाग येथे खेळ सचिव सुजाता चतुर्वेदी यांच्या हस्ते सायकल रॅलीला झेंडा दाखवण्यात आला. त्यांनी उपस्थितांमध्ये ऊर्जा निर्माण करत फिटनेस विषयी जनजागृतीला चालना दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महावितरणानं राज्यातील पहिल्या टप्प्यात 100 गावांना शाश्वत ऊर्जेच्या आधारे ऊर्जा संपन्न बनवण्यासाठी सौर ग्राम योजना सुरू करण्याचं जाहीर केलंय. चैत्यभूमी येथे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सभापती राम शिंदे, विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं असून चैत्यभूमीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, क्रिकेट ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड वेल्स क्रिकेट बोर्ड यांच्या सहकार्यानं अफगाणिस्तानच्या महिला क्रिकेटपटूंना आर्थिक मदत जाहीर केली आहे. ICCचे अध्यक्ष जय शहा यांनी ही योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत या खेळाडूंना आर्थिक मदत, प्रशिक्षण, चांगल्या प्रशिक्षण सुविधा आणि मानसिक आधार दिला जाईल असे ICCने रविवारी झिम्बाब्वे येथे झालेल्या बोर्ड बैठकीत सांगितले. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. सर्व जनतेला विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विलास खोब्रागडे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत बेला.
धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. याच विचारांचे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक कुणाल राजपूत मित्रमंडळ, कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सरपंच तथा युवासेना तालुका प्रमुख श्री कुणाल राजपूत, माजी सरपंच माननीय शिवदास राजपूत, माजी सरपंच सौ चंदादात, माननीय सरपंच सौ चंदाताई शिवदास राजपूत.